श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Aradhya's Marathi recipeमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मैत्रिणींनो, नेहमी नेहमी मेथीची फक्त हिरव्या मिरचीचीच भाजी भा-, खाऊन खाऊन कंटाळा येतो आणि ह्या दिवसांमध्ये तर मे बाजारामध्ये भ-, भरपूर सारी मेथीची भाजी भिज भेटते. तर इथे मी सर्वप्रथम आहे ना हरभऱ्याची डाळ थोडीशी भिजत घातलेली, त्यानंतर आहे ना लसणाची जी पात असते ती आता थो कट करून घेते. त्यानंतर मी जी धुतलेली मेथी आहे ती पण बारीक करून घेते. म्हणजे अशी बारीक करून घेतली ना तर मग भाजीची चव पण छान लागते, म्हणजे पूर्ण अर्क भाजीमध्ये उतरतो आणि खायला पण म्हणजे जास्त दातामध्ये अटकत नाही. त्यामुळे मी अशी व्यवस्थित बारीक करून घेते ती. तर पूर्णपणे अशी मेथीची भाजी मी शक्य होईल तितकी मी बारीक करून घेतली. त्यानंतर इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी जिरे टाकले दोन चमचे, दोन चमचे इतकं द-, बेसन पीठ टाकले आणि थोडेसे शेंगदाणे, आणि हे सर्व घेतल्यानंतर ते असं बारीक करून घेतलेलं आहे. एकीकडे आता कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकले आणि भरपूर सारा लसूण त्याच्यामध्ये टाकलं आहे. आपल्याला इथे लसूण, लसूणी मेथी बनवायची, त्यामुळे लसणाचा भरपूर वापर करायचा आहे. आणि लसूण टाकल्यानंतर इथे मी मेथी परतून घेते. त्यानंतर मी पुन्हा त्यामध्ये मीठ टाकलं, लागता लागता मीठ टाकायचं आहे आवडीनुसार. आणि सर्व परतून झाल्यानंतर पुन्हा ती बाहेर काढून घ्यायची मेथी.
मला माहिती आहे शाळेत गॅदरिंग आहे ते.
आणि पुन्हा थोडंसं त्या तेल जे असतं नॉर्मल, पहिलं तेल होतंच ऑलरेडी त्याच्यामध्ये, त्यामध्ये जिरे आणि मी एक चमचा मिरची टाकून घेतली रा-, लाल तिखट. आणि पुन्हा आपण जी डाळ भिजवलेली होती ती टाकून घ्यायची.
माझ्या मुलीने खूप
तर ही डाळ टाकल्यानंतर पण खूप छान अशी मस्त चव लागते. त्यानंतर मी जे बा-, मिश्रण बारीक केलेलं होतं त्यामध्ये पाणी टाकून आणि ते त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आता भाजीमध्ये. आणि लागता लागता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर या पद्धतीने आपले ते तर जे तो लागतं लागतं पाणी टाकल्यानंतर त्याला उकळी फुटू द्यायची. उकळी फुटल्यानंतर मग आपण जी परतवलेली मेथी होती ती टाकून घ्यायची. तर हे बघा आता ती परतून झाल्यानंतर इकडे मी प-, ती परतवत ठेवली आणि दुसरीकडे इथे मी तडकाचं भांडं ठेवलं आहे आणि त्यामध्ये पुन्हा तेल टाकून आणि थोडंसं लसूण त्यामध्ये लसणाला फोडणी देऊन घेतली. आणि पुन्हा आपल्याला थोडीशी मिरची टाकायची, म्हणजे जेणेकरून मस्त अशी तर्रीदार आपली लसूणी मेथी त-, तयार होईल यासाठी. तर हे बघा आता मस्त आपली तरीदार लसूण मेथी इथे तयार झाली. किती मस्त दिसते पण खूप छान आहे आणि चव तर अगदी अप्रतिम लागते. बाजरीच्या भाकरींसोबत तर वाव, मज्जाच वेगळी. तर नक्की ढाबा स्टाईल लसूणी मेथी घरीच बनवा आणि आस्वाद घ्या. आणि, आणि कशी वाटली आपली लसूणी मेथीची भाजी नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you सर्वांना.